श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना पाहूनसुद्धा देव शांत का राहतो? काही लोकांना बोलताना असं कधी ऐकले का की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचं वाईट केले, तो खूप चांगला मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काही बाबतीत असेही ऐकले असेल की तो लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशामुळे लोकांच्या देवघरातील देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेन की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावची आहे. त्या गावात भगवान विष्णूचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होते, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असे आणि दोन्ही वेळेस स्नान व संध्या करून देवाची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकाकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून तो आपला संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याची आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा. कधी घराबद्दल, कधी कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या मूर्तीसमोर उभा राहून तक्रारी करत होता की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता आणि लोकांची प्रार्थना ऐकता. काहीकडून लाडू दिले जातात, काही प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकाराच्या मिठाई आणि पदार्थ खायला मिळतात. तुमचे आयुष्य खूप सोपं आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे, ते हजारो प्रकाराने भरलेले आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहेत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्न गोळा करू शकेल. पापी पाखंडी पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरीही आनंदाने त्यांचे जीवन जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असते. आपल्या सेवकांचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याचवेळी मूर्तीतून दर्शन देतात त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात.
तुम्ही जसे विचार करत आहात तसे काहीच नाही. कारण दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याचा वास्तविक जीवनाची माहिती मिळते मग समजते की माझ्यापेक्षाही हालाकीचे जीवन जगत आहे. तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझे जीवन कहाणी तुला समजते जितकी सोपी नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. बरीच व्यवस्था करावी लागते. अनेक काळजी आहेत. चांगल्याबरोबर चांगले आणि वाईटाबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असहाय्यावर अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतकं सोपं नाही. बाप म्हणून ज्या प्रकारे आपल्या मुलाप्रती जबाबदारी पार पाडतो तो त्याच आनंदाचे चांगल्या वाईट याची काळजी घेतो. त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपे नाही. मैत्रिणींनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपं आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो. त्यात काय मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो, तुला ते जमणार नाही. तसेच माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे. आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडं लपवतो आणि थोडं भरून जातो. आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मैत्रिणींनो, हे ऐकून ते सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझ्या आयुष्यात एक दिवस जगू दे. तू सांगशील तसं करेल. देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवानेही विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचे काही परिणाम होत नाही. या दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटीचे पालन करावे लागते. तो म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्या अटी काय आहेत? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील तसेच वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा पण तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांचे चांगले आणि वाईट कृत्य तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावे लागतील. त्यावेळी काही बोलू नका, जे होईल ते ऐका. भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहे. आता देवाने त्याचे आयुष्य एका दिवसासाठी बदलले आहे. एक दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागले. असे झाले की ते 2 तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं ठेवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळेल. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशांनी भरलेलं पॉकेट बाहेर जमिनीवर पडले. त्याला ते पॉकेट दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि निघून लागला. पलीकडे मूर्तीत बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचं पॉकेट इथेच राहणार आहे हे त्याने पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की ते मी या शेटला सांगू का की त्यानं पैशाने भरलेलं पॉकेट आहे. पण नंतर त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगलं असो का वाईट हे मात्र विसरू नको, की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं आहे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. असे विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहत राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरिबीत मी अत्यंत दुःखाचे दिवस जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हे कठीण होत आहे. घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात फक्त 10 रुपये आहेत, त्यात एक वेळेसचं रेशनही मिळणार नाही. आईचं औषध, कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात, असे म्हणत तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशाने भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने ते पाकिट उचलले पटकन आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला आणि त्याने देवाचे आभार मानू लागला की अरे देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. या पैशातून मी आता माझ्या कुटुंबाच्या रेशनाची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार करेल. मैत्रिणींनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघू लागला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत लीन झालेला देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाराचे आहे आणि हा गरीब माणूस ते घेऊन जातो.
एकदा त्याला आवाजाने सांगावे का? त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने त्याला बोलण्याची मनाई केली आहे ही स्थिती त्याला आठवली. म्हणून त्याने गुपचूप तोंड बंद केले आणि तो बिचारा गेल्यावर उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होते. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहिजे अशी तो शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो, ज्याचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. सेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आली आहे. त्यांनीच माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब माणसाने पाकिट घेतले होते. देव बनलेले भक्त स्वतःसमोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचे होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होतं की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला त्याला शिक्षा होईल. त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाही. सैनिकाची पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिलं आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो. तर पोलिसांनी ते ऐकलं. त्याने ताबडतोब शिपायाला सोडलं आणि त्या गरीब बिचाराला घेऊन आले. तसेच त्याच्या हातून पाकिट हिसकावले. बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एका दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले होते त्यांनी दिवसभरात घडामोडी परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितलं की हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचं काम केलं आहे ते पहा. भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाही नाही, तर तुम्ही अन्याय केला. ते बिचाराला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या आणि आजारी आईच्या तोंडून अन्नाचा घास तुकडा हिसकावून घेतला. उपचार होण्यापासून रोखून तुम्ही मोठा अन्याय केला आहे.
तो शेठ मोठा माणूस होता. पापकर्म करून त्याने करोडोची संपत्ती पसरवली आणि गरिबाचे पोट कापून त्याने तो पैसा जमा केला आहे. त्याचे पाकिट हरवले असते तर त्यामुळे त्याचं काही झालं नसतं, ते निदान गरीब माणसाचं झालं असतं. आणि त्या सैनिकाला वाचूनही तू मोठा अन्याय केला आहेस. तो सैनिक आपल्या राजाशी युद्ध करून दुर्लभ देशाचे राज्य ठेवणार आहे. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहिती आहे का? त्याला वाचून तुम्ही अन्याय केलात. देवाचं म्हणणं ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काही वेगळेच होते, मी ते पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्हीच जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगलेच करता. आम्ही चुकीचे आहोत, जीवनाचे वास्तव्य समजत नाही. त्याआधीच तुम्ही देवा तुम्हाला दोष देऊ, आम्ही तुम्हाला दोष देऊ लागतो. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही, तर त्यावेळी आपला संयम तुटतो. तो देवावर टोमणे मारायला लागतात. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्ये भगवंताची काही योजना दडलेली असते, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपणा आहे की आपण कामाच्या पुढील भागील निकालाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. तर आता दोन कारणाबद्दल बोलूया. त्यामुळे पाप घडताना पाहून देव शांत का राहतो? पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल तो नक्कीच तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका व भगवंताची आठवण करा. भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटाच्या वेळी मदत करेल. तसेच दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंत प्रारब्धाच्या कर्माकडे पाहतच राहतात की कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कुठे कोणत्या कृतीचे फळ कोणाला मिळावे ते तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्या आधारावर चांगले वाईट होते. देव कधीही वाईट घडू देणार नाही. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.